नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता लवकरच पी एम किसान योजनेचा म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता तुम्हाला पाठीमागच्या काही दिवसापासून माहीत झालं असेल की शेतकऱ्यांना शेतकरी कार्ड काढणे, के वाय सी करणे, व्हेरिफिकेशन करणे अशा प्रकारचे विविध कामं सरकारने शेतकऱ्यांना करायचे सांगितलेले आहेत आणि आत्तापर्यंत लाखो शेतकऱ्यांचे दोन हजार रुपयांचे हप्ते देखील बंद झालेले आहेत आणि त्यामुळेच यावेळेसचा येणारा जो विसावा हप्ता आहे तो देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळणार नाहीत, त्या शेतकऱ्यांचे हप्ते हे बंद केले जाणार आहेत. आता मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न इथे हा निर्माण होतो तो म्हणजे याच्यामध्ये नेमके कोणकोणते शेतकरी येणार आहेत की ज्यांचे हे दोन हजार रुपयांचे हप्ते हे बंद होणार आहेत. मित्रांनो, याचीच थोडक्यामध्ये माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला येणारा पुढील जो काही हप्ता आहे तर तो मिळणार का नाही याच्याच संदर्भातील पूर्णपणे माहिती आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच कशा पद्धतीने चेक करायची याचीच माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील हे दोन हजार रुपये चालू ठेवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच पद्धतीच्या मी तुमच्या फायद्याच्या व्हिडिओज घेऊन येत असतो. त्या व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहण्यासाठी अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे आपल्याला पी एम किसान योजनेअंतर्गत जे मिळणारे पैसे आहेत तर पहिला नियम आहे तो म्हणजे तुम्ही अल्पभूधारक शेतकरी पाहिजे. म्हणजेच काय तर तुमच्या नावाने किंवा तुमच्या परिवाराच्या नावाने एकूण कौटुंबिक जी शेती आहे तर ती पाच एकरपेक्षा कमी असली पाहिजे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरी अट आहे ती म्हणजे तुमची पूर्णपणे जी पण काही कौटुंबिक जे लाभार्थी आहेत तर ते पी एम किसान योजनेचा एकच लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आणि त्यामुळेच मित्रांनो, कृषी विभागाने जी पण काही R C M S data आहे म्हणजेच जे पण काही रेशन दिलं जातं तर त्यांचा डेटा घेऊन कुटुंबामध्ये किती शेतकरी म्हणजे एका कुटुंबात दोन शेतकरी जर लाभ घेत असतील तर त्यांचे देखील हप्ते बंद केलेले आहेत. आता मित्रांनो, राहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे येणारा पुढील हप्ता तुम्हाला मिळणार का नाही हे जर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं हे माहिती करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ इथून पुढे शेवटपर्यंत नीट लक्षपूर्वक नीट पहा, जेणेकरून आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच आपल्याला हप्ता मिळणार का नाही हे कशा पद्धतीने चेक करायचं याचीच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
याच्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझरवरती येऊन सर्वात अगोदर पी एम किसान असं गुगलला सर्च करायचं आहे. त्यानंतर एक नंबरला ही जी वेबसाईट दिसते तर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर खाली स्क्रॉल करून तुम्हाला या ठिकाणी नो your status तर याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर सर्वात अगोदर तर तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागणार आहे. तर आपल्याकडे आपला रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे, त्यामुळे नो your registration number तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या आधार नंबरद्वारे व तुमच्या मोबाईल नंबरद्वारे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढता येतो. तर आपण या ठिकाणी मोबाईल नंबरद्वारे आपला रजिस्ट्रेशन नंबर काढणार आहोत आणि त्यामुळेच आपला जो पण काही मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर एंटर केल्याच्यानंतर आपल्याला जो पण काही हा कॅप्चा दिसतोय तर तो कॅप्चा या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे.
कॅपचा फिलअप केल्याच्या नंतर get mobile O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ओ टी पी येतो. ओ टी पी टाकल्याच्या नंतर गेट डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपला रजिस्ट्रेशन नंबर निघलेला आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला या रजिस्ट्रेशन नंबरवरती लॉंग प्रेस करून या ठिकाणी एक कॉपी ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला बॅक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला परत नो your status तर याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आपण पहिल्याच पेजवरती आलेलो आहोत. तर आपल्याला या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर हा टाकायचा आहे. तर मग कसा टाकायचा, यावरती लॉंग प्रेस करून पेस्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्याला जो हा कॅप्चा दाखवलेला आहे तर तोच कॅप्चा आपल्याला जशाच तसा भरायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर गेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि जो पण काही आपल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी आलेला आहे तर तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी क्लिक कराय टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपली संपूर्ण पण जी पण काही माहिती आहे तर ती आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होणार आहे. आता मित्रांनो, सर्वात अगोदर पाहू शकता तर तुमची या ठिकाणी पर्सनल माहिती या ठिकाणी ओपन होईल. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला हप्ता मिळणार का नाही याची सर्वात महत्त्वाची स्टेज असते ती म्हणजे इलिजिबिलिटी स्टेटस. याच्यामध्ये लँड सीडिंग असेल तर तुमच्या इथे येस असेल तर तुम्हाला मिळू शकतो. त्याच पद्धतीने Aadhaar bank account seeding status जर या ठिकाणी येस असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे व तसेच तुमची जर के वाय सी कंप्लीट असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. आता मित्रांनो, हे जर तुमचे तिन्ही टिक असतील तर खुशखबर, तुम्ही हप्त्यासाठी इलिजिबल आहात. त्या ठिकाणी याच्यानंतर मित्रांनो लेटेस्ट इन्स्टॉलमेशन डिटेल्स. आता मित्रांनो, तुम्हाला जो येणारा पुढील हप्ता आहे तर तो एफ टी ओ ने मंजूर केलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी एस दाखवेल. मित्रांनो, एस दाखवलेला असेल तर तुम्हाला येणारा पुढील हप्ता मिळणार आहे व जर इथे तुम्हाला नो दाखवलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी पुढील हप्ता मिळवण्यास खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता मिळणार की नाही याची संपूर्ण माहिती आपण घरबसल्या पाहू शकतो. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.